नमस्कार. suraj chavhan reel बनवण्यापासून सुरुवात करणारा suraj chavhan नंतर आपल्याला बिग बॉसमध्ये दिसला. फक्त दिसला नाही तर बिग बॉस मराठी सीझन पाचचा तो विजेता आहे. आता एवढे मोठमोठे कलाकार असून सुद्धा तो विजेता झाला आणि त्यानंतर त्याचा पहिला चित्रपट आला झापूक झुपूक, हा त्याचा पहिला चित्रपट. परंतु या चित्रपटानंतर त्याला भरपूर ट्रोल करण्यात आलं. आता त्याच्या अभिनयावर ट्रोल करण्यात आला हा भाग वेगळा, परंतु त्याच्या चेहऱ्यावरून तो काळा दिसतो, तो माकड तोंडे अशा भरपूर त्याला शिव्या देण्यात आल्या. आता हे खरंच योग्य आहे का? चला चर्चा करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. आता झापूक झुपूक हा चित्रपट आल्यानंतर, हा चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर जेवढं या चित्रपटाला ट्रोल करण्यात आलं तेवढंच किंवा त्यापेक्षा जास्त प्रमाणात सूरजला ट्रोल करण्यात आलं. त्याच्या बोलण्यावरून, त्याच्या वागण्यावरून, त्याच्या दिसण्यावरून त्याला ट्रोल करण्यात आलं. परंतु आता एवढं ट्रोल झाल्यानंतर भरपूर गोष्टी घडल्या. फार जास्त प्रमाणात सोशल मीडियावर, कधी इंस्टाग्राम, कधी यूट्यूब, कधी फेसबुक अशा विविध प्लॅटफॉर्मवर त्याला शिव्या देण्यात आल्या. हे प्रमाण एवढं वाढलं होतं की स्वतः डायरेक्टर झापूक झुपूक या चित्रपटाचे डायरेक्टर केदार शिंदे यांना यावर उत्तर द्यावं लागलं, यावर बोलावं लागलं. आपण ते काय म्हणाले पहिलं ते बघूया. केदार शिंदे म्हणाले,
पण कोणी कोणी ते बघायला पाहिजे आणि त्याच्याबद्दल बोलायला पाहिजे. तुम्ही पूर्वग्रह दूषित कसा त्याच्याबद्दल रिपोर्ट देऊ शकता की सूरजला काही येतच नाही, हा माकडतोंडे आहे, हा काळा आहे, हा काय बोलतो, हा बोबडा बोलतो. अरे त्याचे कष्ट तर बघा. त्या पद्धतीने लोक ठरवून त्याला एक एक ना असं काय म्हणतात त्याला, पूर्ण असे आजूबाजूनी त्याला घेराव घालतायत असं वाटल्यानंतर मला असं वाटलं की खरंच आता बोलण्याची गरज आहे.
आता खरंच जर आपण नीट बघितलं तर खरंच सूरजला ट्रोल करणं योग्य राहील का? तर यावर दोन मुद्दे येतात. पहिला मुद्दा म्हणजे त्याच्या अभिनयावर ट्रोल करणं, म्हणजे जो चित्रपट आहे त्यानुसार ट्रोल करणं, आणि दुसरं म्हणजे त्याला वैयक्तिक ट्रोल करणं, त्याच्या चेहऱ्यावरून, त्याच्या बोलण्यावरून, त्याच्या दिसण्यावरून ट्रोल करणं, हा भाग वेगळा. तर जास्त प्रमाणात लोकांनी त्याच्या चेहऱ्यावर, त्याच्या शरीरावर ट्रोल केलेलं आहे. आता चित्रपटावर ट्रोल करणं हे काही नवीन नसतं. भरपूर चित्रपट राहतात, भरपूर अभिनेते राहतात, दहापैकी नऊ अभिनेते राहतात ज्यांना ट्रोल करण्यात येतं, किंवा दहापैकी नऊ चित्रपट राहतात त्यांना ट्रोल करण्यात येतं. तर तो भाग वेगळा आणि स्वतः वैयक्तिक ट्रोल करणं वेगळं. तर नक्कीच त्याच्या शरीरावर बोलणं किंवा वैयक्तिक त्याला ट्रोल करणं हे अत्यंत चुकीचं होतंय आणि भरपूर प्रमाणात हे वाढतंय. त्याला विविध गोष्टी, त्याला विविध शिव्या देण्यात येत आहे, अक्षरशः शिव्या देण्यात येत आहे, हा भाग वेगळा. चित्रपटाविषयी जर बोलायचं झालं तर चित्रपटाला नक्की ट्रोल करू शकतो, कारण चित्रपट त्या दर्जाचा नाहीये. केदार शिंदे यांचा हा चित्रपट आहे, परंतु या चित्रपटात ना कथा आहे ना चांगली गाणी आहे. त्यानुसार जर आपण बघितलं तर चित्रपटाला ट्रोल करणं योग्यच ठरेल.
आता चित्रपटाची कथा जर आपण बघितली तर तीच तीच कथा आपल्याला बघण्यास मिळाली. म्हणजे गरीब मुलगा आहे, श्रीमंत मुलगी आहे, प्रेम होतं, भांडण होतं, तेच तेच आपल्याला तीच पद्धत आपल्याला या चित्रपटात सुद्धा बघायला मिळते. त्यानंतर जर गाणे बघितले तर ठीकठाक गाणे आपल्याला दिसते, त्या गाण्यावर एवढं काम झालेलं दिसत नाहीये स्पष्ट सांगायचं झालं तर. एकंदरीत जर पाहिलं तर चित्रपटात तेवढा दम नसल्यामुळे हा चित्रपट फ्लॉप झालेला आहे. या संपूर्ण गोष्टीवरून एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे सहानुभूतीचं कार्ड खेळण्याचा प्रयत्न या चित्रपटाद्वारे सहानुभूतीचं कार्ड खेळण्याचा प्रयत्न नक्कीच झालेला आहे. आता आपण जर बघितलं तर suraj chavhan हा भरपूर प्रसिद्ध झालेला होता आणि त्यातल्या त्यात बिग बॉस मराठी सीझन पाचचा तो विजेता झाला होता. एवढे मोठे मोठे कलाकार असून बिग बॉस सीझन पाचमध्ये भरपूर मोठमोठे कलाकार होते. आपण जर बघितलं तर वर्षा उसगावकर या सीझनमध्ये आपल्याला दिसल्या, त्यानंतर पॅडी दादा आपल्याला या सीझनमध्ये दिसला, त्यानंतर अभिजित दादा, सिंगर अभिजित दादा आपल्याला या सीझनमध्ये दिसला. एवढे मोठमोठे कलाकार असून सुद्धा सूरजला भरपूर प्रेम मिळालं. आता भरपूर असे सुद्धा म्हणतात की सूरजला सहानुभूतीचं कार्ड बिग बॉसमध्ये सुद्धा मिळालं, नाही तर तिथे वर्षा उसगावकर विजेता पाहिजे होत्या, तिथे अभिजित दादा विजेता पाहिजे होता, तिथे पॅडी दादा विजेता पाहिजे होता, असे भरपूर चर्चा होताना दिसतात. तर हा भाग वेगळा आहे, परंतु बिग बॉस मराठी तो जिंकला आणि यातच या चित्रपटाच्या संपूर्ण टीमने हा विचार केला असेल की ही प्रसिद्धी कमी होण्याच्या आधी हा चित्रपट रिलीज झाला पाहिजे. त्यामुळेच कथेवर काम न करता, जास्त प्रमाणात कथेवर काम न करता, इतर गोष्टीवर काम न करता हा चित्रपट प्रदर्शित करण्यात आला. आता जर आपण या चित्रपटाचं कलेक्शन बघितलं, संपूर्ण कलेक्शन आता पंधरा दिवस झाले असेल, पंधरा ते सतरा दिवस झाले असेल, तर संपूर्ण जे कलेक्शन बघितलं आतापर्यंत तर जवळपास एक करोड पन्नास लाखापर्यंत कलेक्शन गेलेलं आहे. आणि जर कधी प्रत्येक दिवसाचं दोन ते तीन दिवसाचं सुरुवातीच्या सांगायचं झालं तर पहिल्या दिवशी या चित्रपटानं झापूक झुपूक या चित्रपटानं पहिल्या दिवशी कमावले पंचवीस लाख पहिल्या दिवशी, आणि दुसऱ्या दिवशी जर आपण बघितलं तर वीस ते पंचवीस लाखाच्या दरम्यान दुसऱ्या दिवशी या चित्रपटाचं कलेक्शन झालं. आता हा ग्राफ हळूहळू कमी होत गेला. तिसऱ्या दिवशी जर आपण पाहिलं तर सतरा लाखाच्या आसपास या चित्रपटाचं कलेक्शन झालं. तर अशा प्रकारे संपूर्ण जर कधी बघितलं कलेक्शन तर एक करोड पन्नास लाखापर्यंत संपूर्ण आतापर्यंत कलेक्शन दाखवण्यात येत आहे. आणि विशेष म्हणजे या चित्रपटाचं बजेट आहे पाच करोड. आता पाच करोड बजेट असून एक करोड पन्नास लाखापर्यंत कलेक्शन, तर नक्कीच या चित्रपटाला तेवढं यश मिळालेलं नाहीये. आणि यामागे भरपूर गोष्टी आपल्याला दिसत आहे. एक तर चित्रपटात दर्जा नाहीये आणि विविध गोष्टी घडताना आपल्याला दिसत आहे. आता केदार शिंदे हे खूप मोठे डायरेक्टर आहेत, विविध चित्रपट त्यांनी आपल्याला दिलेलेच आहे. त्यांचा चित्रपट सांगायचा झाला तर बायपण भारी देवा हा मोठा चित्रपट आहे, खूप कमाई केलेला चित्रपट आहे. त्यांचा सगळ्यात चांगला चित्रपट जो आम्हाला आवडतो तो म्हणजे जत्रा. जत्रा हा अतिशय चांगला विनोदी चित्रपट आहे. तर असे भरपूर चित्रपट त्यांनी आपल्याला दिलेले, परंतु हा जो प्रयोग आहे, हा जो चित्रपट आहे हा फसला आहे. तर नक्कीच सूरजला याविषयी, त्याच्या शरीराविषयी किंवा त्याच्या वागण्याविषयी, त्याच्या बोलण्याविषयी ट्रोल करणं तरी चुकीचंच आहे. हा चित्रपटाविषयी बोलत असाल तर नक्कीच योग्य असेल ते, कारण ते तुमचं मत आहे किंवा ते सामान्य जनतेचं मत राहणार, तो भाग वेगळा आहे. परंतु त्याच्या वागण्या बोलण्यावरून, दिसण्यावरून बोलणं हे चुकीचं जातं आहे. आता अशी भरपूर लोकं आहेत की ते म्हणतात की सूरज गरीब आहे, तो कुठून आला ते बघा, त्यानुसार तरी हा चित्रपट बघायला पाहिजे होता. तर हा भाग वेगळा आहे. इथं दोनशे तीनशे रुपये देऊन प्रेक्षक चित्रपट बघायला सिनेमागृहामध्ये जातात आणि त्यांना त्या टाईपचा दर्जा पाहिजे असतो, त्यामुळे ते चित्रपट बघतात. तर हा भाग वेगळा आणि तो भाग वेगळा.
पण कोणी कुणी ते बघायला पाहिजे आणि त्याच्याबद्दल बोलायला पाहिजे. तुम्ही पूर्वग्रह दूषित कसा त्याच्याबद्दल रिपोर्ट देऊ शकता की सूरजला काही येतच नाही, हा माकडतोंडे आहे, हा काळा आहे, हा काय बोलतो, हा बोबडा बोलतो. अरे त्याचे कष्ट तर बघा. त्या पद्धतीने लोक ठरवून त्याला एक एकदा असं काय म्हणतात त्याला पूर्ण असे आजूबाजूनी त्याला घेराव घालतायत असं वाटल्यानंतर मला असं वाटलं की
आता आपण पाहिलं तर भरपूर लोक असं सुद्धा म्हणतात की सध्या मराठी चित्रपट एवढे हिट ठरत नाहीये, तो दर्जा राहिलेला नाहीये. तर तसं नाहीये. आता काही दिवसापूर्वीच आलेला एक मेला आलेला चित्रपट आता थांबायचं नाही हा चित्रपट महाराष्ट्रात भरपूर गाजतोय, भरपूर चालतोय, भरपूर चर्चा होताना या चित्रपटाची आपल्याला दिसते आणि कमाई सुद्धा त्याच टाईपने आपल्याला होताना दिसते. खूप चांगला चित्रपट आहे, सहकुटुंब सहपरिवार आपण बघू शकतो. तर चांगला चित्रपट असेल तर नक्की प्रेक्षक प्रेम देताच. या चित्रपटात आता थांबायचं नाही या चित्रपटात आपल्याला भरत जाधव, सिद्धार्थ जाधव, ओम भुतेकर असे मोठमोठे चांगले कलाकार आपल्याला या चित्रपटात दिसतात. कथा सुद्धा आहे आणि तुम्ही यातून काहीतरी शिकणार आहेत, तर नक्कीच या चित्रपटाला प्रेम जात आहे आणि ते योग्य आहे. तर एक सरळ सांगायचं झालं तर वैयक्तिक ट्रोल करणं वेगळं आणि चित्रपटाबद्दल चित्रपटाविषयी ट्रोल करणं हे वेगळं. आणि सध्या सूरजला जास्त प्रमाणात वैयक्तिक ट्रोल करण्यात येते, हे की चुकीचं आहे. तुमचं याबद्दल मत काय नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.